रोजगार मागणाऱ्या हातांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत असल्याचं आपल्याला लक्षात येतं. आस्थापनांमध्ये शिरायचं, नंतर कायमस्वरूपी नोकरी मिळाव्यात म्हणून आंदोलनं करत आहेत. सरकारच्या अनेक योजना आणि सर्वेक्षणं ही मुळातच तात्पुरत्या स्वरूपाची असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांचा, संगणक परिचालक यांचे मोर्चे हे कधीही न संपणारे आहेत असं आपल्याला लक्षात येत आहे. तासिका तत्वावर काम करणारे प्राध्यापकही आता आंदोलन करू बघतायत. तरीही या बेरोजगारीच्या प्रश्नाकडे मात्र अजूनही सरकार फार आस्थेनं बघताना आपल्याला दिसत नाही. या सगळ्याची सांगड घालता घालता मग ते मराठे असतील नाहीतर आणखीन इतर असतील, या सगळ्यांची अतिशय हाल होताना आपल्याला दिसत आहे. सध्या राज्यात एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न गाजतोय आणि तो म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न. मराठा आरक्षणावर आता मनोज जरांगेंनी मुंबईत आंदोलन सुरू केलेलं आहे. या सगळ्याचे अपडेट तुमच्यापर्यंत आलेच असतील. पण या प्रश्नाच्या खोलाशी जायचं असेल तर शेतजमीन किंवा शेतीमालाला मिळणारा भाव, शेतीची स्थिती, बेरोजगारी आणि त्याबरोबरीनं शिक्षण अशा तीन प्रश्नांचा अभ्यास करणं हे जवळजवळ अनिवार्य ठरतं. आपण यापैकी बेरोजगारी या प्रश्नावर थोडीशी नजर टाकणार आहोत. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल जर आपण पाहिला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये ज्या तरुणांनी रोजगार, कौशल्य विकास आणि व्यवसायासाठी नोंदणी केलेली आहे त्यांचा आकडा जर आपण पाहिला तर दहा लाख एकवीस हजार इतका आहे हे आपल्याला दिसून येतं. आणि जर याची तुलना केली तर मागच्या वर्षीची जी आकडेवारी होती त्या आकडेवारीनुसार जवळजवळ सात पटीनं यामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येतं. दोन हजार चोवीस मध्ये नोंदणी केलेल्यांपैकी केवळ दोन लाख सत्तावीस हजार तरुणांना रोजगाराची संधी मिळाली आहे. म्हणजे अनेक तरुणांना रोजगार हवाय, पण तो रोजगार त्यांना मिळत नाहीये. म्हणजे रोजगार मागणाऱ्या हातांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत असल्याचं आपल्याला लक्षात येत आहे. आता असं जरी असलं तरी आपल्या एक गोष्ट लक्षात येते की तरुणांना असं वाटतंय की सरकार ज्या तात्पुरत्या नोकऱ्या देत आहेत त्या नोकऱ्यांच्या निमित्तानं आस्थापनांमध्ये शिरायचं आणि नंतर कायमस्वरूपी नोकरी मिळाव्यात म्हणून आंदोलनं करत राहायची.
असा महाराष्ट्राचा इतिहासच जवळजवळ आपल्याला दिसतोय. कसा? जरा एक नजर टाकूया. जनगणनेसाठी शिक्षकांची कमतरता भासत होती आणि त्यासाठीच बेरोजगार असलेले प्रगणक म्हणून नेमणूक त्यांची करण्यात आली. पण ही नेमणूक तात्पुरत्या स्वरूपाची होती. नंतर या लोकांनी आंदोलन करण्यास सुरुवात केली आणि आम्ही का काही काळ का होईना पण शासनामध्ये होतो, शासकीय सेवा बजावली होती, त्यामुळे आम्हाला परमनंट करावे अशा प्रकारची आंदोलनं अधूनमधून ते करताना आपल्याला दिसतात आणि अगदी मोर्चेही काढताना आपल्याला दिसतात. सरकारच्या अनेक योजना आणि सर्वेक्षणं ही मुळातच तात्पुरत्या स्वरूपाची असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यासाठी एक मुख्य उदाहरण आहे ते म्हणजे अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांचं. यांचे मोर्चे हे कधीही न संपणारे आहेत असं आपल्याला लक्षात येत आहे. कधीतरी मायबाप सरकार आपल्याला नोकरीत कायम करेल या आशेवर अनेक आंदोलनं त्यांची सातत्यानं होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. डिजिटलचा ध्यास घेणारं आपलं सरकार जेव्हा ग्रामपंचायत डिजिटल करायची होती त्यावेळेला संगणक परिचालक यांची नेमणूक ग्रामपंचायतीमध्ये करण्यात आली, पण ते कायमस्वरूपी मात्र झालेले आपल्याला दिसत नाही. तर राष्ट्रीय आरोग्याचा सगळा डोलारा हा जिथे उभा आहे त्या अभियानावरची जी काही रोजगार आहे तो पूर्णपणे कंत्राटीवर आधारलेला आहे. आता या अभियानाला जवळजवळ दोन दशकं लोटलेली आहे. त्यावेळेस तरुण असणारा तरुण आता वार्धक्याकडे झुकलेला आहे, पण तरीही सरकार कधीतरी बदलेल या आशेवर ते आंदोलन करत आहे. या सगळ्यामध्ये आणखीन भर म्हणून काय तर तासिका तत्वावर काम करणारे प्राध्यापकही आता आंदोलन करू बघतायत. शैक्षणिक सत्र सुरू व्हायचं असेल की कायमस्वरूपी प्राध्यापकाची घोषणा करायची आणि अल्पवेतनावर काम करणाऱ्या उच्च शिक्षकांना लालूच दाखवायची, हे आता सरकारचं नेहमीच झालेलं आहे. या कंत्राटीपणाच्या धोरणामुळे आपला तरुण जो आहे त्याची अतिशय हेळसांड होतीये असं आपल्याला दिसून येत आहे. पण सरकार मुळातच तात्पुरत्या स्वरूपाची योजना आखायची आणि तिथल्या तिथे मलमपट्टी करायची अशा धोरणांवर आलेलं आपल्याला दिसून येत आहे.
एकीकडे बेरोजगारी आहे आणि दुसरीकडे वाढत चाललेला शिक्षणाचा खर्च आहे. या सगळ्याची सांगड घालता घालता सामान्य नागरिकाची, मग ते मराठे असतील नाहीतर आणखीन इतर असतील, या सगळ्यांची अतिशय हाल होताना आपल्याला दिसत आहे. पण तरीही या बेरोजगारीच्या प्रश्नाकडे मात्र अजूनही सरकार फार आस्थेनं बघताना आपल्याला दिसत नाही. तात्पुरत्या स्वरूपाची मलमपट्टी करायची आणि लालूच दाखवायची याच्या पलीकडे जाऊन आता तरुणांना आपल्या रोजगारासाठीचा विचार जो आहे तो नीटनेटका करावा लागेल. त्यासाठी राजकारणी काही करतील असं खरं तर या घडीला वाटत नाहीये. लाडकी बहीण आल्यानंतर लाडक्या भावांचं काय, यासाठी तात्पुरत्या योजनांची आखणी केली गेली, पण नेहमीसाठी कायमस्वरूपी रोजगार निर्माण होईल अशा कुठल्याही प्रकारची आखणी होताना आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळेच मराठा आरक्षणाचा प्रश्न हा हळूहळू का होईना पण जोर धरताना आपल्याला दिसून येतोय. तुमचं या सगळ्याबद्दलचं मत काय? तुमच्या आजूबाजूला असणारे बेरोजगार हे किती आहे? त्यांची वाढ झाली आहे की कमतरता झाली आहे? तरुण याबद्दल नक्की काय विचार करतायत हे आम्हाला तुमच्याकडनं ऐकायला नक्की आवडेल. तुर्तास या प्रश्नाला घेऊन आपण इथेच थांबूया. नमस्कार.